आणि आता इतरही राजकीय बातम्यांकडे वळूयात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. नगरमधले कोपरगावचे भाजपचे युवा नेते विवेक कोल्हेंनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली आहे. विवेक कोल्हेंनी पवारांच्या गाडीतूनच एकत्र प्रवास केलाय, त्यामुळे vivek kolhe आता तुतारी हाती घेणार का या चर्चेला अधिक बळ मिळालंय. पालकमंत्र्यांकडून आमच्यावर अन्याय झालाय आणि दोन हजार एकोणीस साली निसटता पराभव झाल्याचं सांगत तुर्तास भाजपमध्येच असून कार्यकर्त्यांशी चर्चा करून करून पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करू असं वक्तव्य vivek kolhe यांनी केलंय.
निश्चितपणाने ज्यावेळेस अन्याय होतो आपण कुटुंब प्रमुखांना सांगत असतो त्या त्या पद्धतीने पालकमंत्री आपल्या पक्षाचे असताना देखील आमच्यावर अन्याय झाला आणि तसा मोर्चा आम्ही काढला आणि बूथचे कार्यकर्ते असतील, गावातले सरपंच असतील, पदाधिकारी असतील, यांची भावना आम्ही त्या ठिकाणी पक्षापर्यंत, श्रेष्ठींपर्यंत वेळोवेळी मांडलेली आहे. काही प्रमाणात त्याच्यात फरक जरी झालेला असला तरी पूर्णतः अजूनही, अ, समाधान कार्यकर्त्यांचं काही ठिकाणी झालेलं नाही आणि म्हणून पक्षश्रेष्ठींशी चर्चा करू, त्यांचं काय म्हणणं आहे तर त्याच्यावर बघू. पण निश्चितपणाने, अ, पक्षाने नाही पण पालकमंत्र्यांकडून काही प्रमाणात अन्याय झाला होता तो सर्व.